ओळखा पाहू कुठलं आहे हे ठिकाण, माहिती आहे तुम्हाला? नाही, मी सांगतो. हे आहे सातारा जिल्ह्यातील मेणवली घाट ठिकाण. बॉलिवूडकरांचं आवडतीचं ठिकाण असणारं हे मेणवली गाव. इथं Menavali ghat पण म्हटला जातो. इथंच अजय देवगणचा सिंगम, शाहरुख खानचा स्वदेश, सलमान खानचा दबंग, तान्हाजी यासारखे असंख्य चित्रपट त्या ठिकाणी शूट झाले. त्यासोबतच तुम्ही बघता हे आहे नाना फडणवीस यांचा अडीचशे वर्ष जुना वाडा. या सर्व ठिकाणाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाव माझं गणेश आणि तुम्ही बघताय Gana The Traveller. आणि आज रविवार आहे आणि आपण घरी बसून असं कधी होणार नाही. तर आपण आलो आज मेणवली घाटात, वाई तालुक्यात. इथं सर्व चित्रपटांची शूटिंग केली जाते असं सांगितलं जातं.
होय मंडळी, हे खरं आहे. इथं आहे बॉलिवूडकरांचं आवडतीचं ठिकाण. इथं स्वदेश, गंगाजल, योद्धा, अजून म्हटलं तर दबंग आणि बहुचर्चित चित्रपट तानाजी या चित्रपटाचं इथं शूटिंग झालं, याची आपण आता माहिती घेऊ.
आणि याच ठिकाणाला आज एक्सप्लोअर करणार आहे. तर आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता इथला नाना फडणवीस वाडा वगैरे जे स्पॉट आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी एक्सप्लोअर करून दाखवतो. तर चला.
सकाळी जातानाच आपल्याला सूर्यदेवानं दर्शन दिलं. मग काय, सूर्यदेवाचं दर्शन घेतलं आणि आपण गेलो आपल्या मित्राला घ्यायला खर्डीला. आपला मित्र ऋषी साताराचाच आहे, मग त्याला घेऊन आपण साताऱ्याला जाणार होतो. कारण सातारा तसं आपलं माहेरघर झाल्यासारखं झालंय. आपण उठसूट कधी पण झालं म्हटलं चला साताऱ्याला जायचं म्हटलं की तीन तासाचा रस्ता आहे. कारण पुण्यापासून सातारा साधारणतः एकशे वीस ते दीडशे किलोमीटर भरतं. मग आपण आपला कॅमेरा वगैरे सेटअप सगळा घेतला. ऋषीची नवीन बाईक होती तर आपण डायरेक्ट गेलो साताऱ्याला. साताऱ्याला तुम्ही तुमच्या बाईकनं जाऊ शकता किंवा बस आहेत. एकशे वीस किलोमीटर अंतर आहे तर दोनशे पंधरा रुपये तिकीट आहे साताऱ्याला. तर आपण जाताना असं बघितलं की तर एकदम सगळ्या वीस तीस गाड्या चालल्या होत्या. आपलं पण स्वप्न नाही का एकदम असं एक सोलो राईड करायचं, ते पण आपण लवकर करणार आहे तुम्हाला आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर दाखवणार आहे. जाताना तुम्ही बघताय सगळं दुतर्फी आंब्याची झाडं लागलेलं आहेत साताऱ्याला जाताना. म्हणजे आपण तर तसं वाईला जाणार आहे. वाईवरून तीन किलोमीटर पुढं ते मेणवली गाव आहे. आणि तुम्ही इथं बघताय हे आहे गणपतीचं मंदिर इथं. आणि समोर गेले की तुम्हाला एक कमान लागते मेणवली गावातली, ही ती कमान आहे. इथून आपण आतमध्ये गेलं की थोडंसं पुढं गेलं की लेफ्ट साईडला एक रोड जातो, तिथून वळून आपण ह्या घाटाकडे येतो. आपण येऊन पोचतो मित्रांनो या ठिकाणी. तुम्ही वर बघू शकता इथं सलमान खानचा जो जब दबंग चित्रपट होता त्याची शूटिंग याच ठिकाणी झालेली आहे. वर कोपऱ्यात तुम्ही बघू शकता जो चित्रपटात जे सीन दाखवले आहेत तेच तुम्ही खाली माझ्या व्हिडिओमध्ये बघू शकता. पाठीमागे जे दोन मंदिरं लागतात, एक विष्णूचं आणि एक शंकराचं म्हणजे मेनेश्वर मंदिर. आता तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा, पाठ पाठीमागे पाहताय तुम्हाला ज्यावेळेस सलमान खान एंट्री करतो त्याच्या पाठीमागे हे तीन मंदिरं दिसत आहेत. त्यातले हे एक मोठी घंटी आहे याच्यामध्ये आणि त्याच्या पाठीमागे आहे शंकराचं मंदिर आणि त्याच्याच बाजूला एक आहे विष्णूचं मंदिर. तर तुम्ही या व्हिडिओमधून ते बघितलं. आता आपण या घंटेचा इतिहास काय आहे आणि इथलं मंदिर कधी बांधलं याची थोडीशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर चला आता आतमध्ये मंदिरात जाऊया.
मित्रांनो, तुम्ही जी ही घंटी बघताय, ही जी घंटा आहे ही चिमाजी आप्पांनी ज्यावेळेस पोर्तुगीजांवर विजय मिळवला होता त्याची ही निशाणी म्हणजे विजयी घंटा आहे. खूप मोठी घंटी आहे बघा तुम्ही बघताय, एवढा मोठा आहे. आणि पाठीमागं तुम्हाला जे दिसत आहे ते मेनेश्वर मंदिर आणि इकडं विष्णूचं मंदिर. इकडचं हे मंदिर बंद असतंय कारण येणारे भाविक जे आहेत ते काही पण कचरा वगैरे करतात म्हणून इथं बंद असतंय. आणि पाठीमागचं आहे ते मी तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर दाखवणार आहे.
इथं तुम्ही बघू शकता इथं पाणी येत आहे आणि एक म्हणजे ते एकदम निवाळ पाणी आहे. तुम्ही बघताय किती शुद्ध पाणी आहे. हे कुठून येतं याचं काय आपल्याला कल्पना नाही इथं. आता इथून पुढे आपण मंदिरात जाऊया. इथं आहे शंकराचं मंदिर. ज्यावेळेस आपण बाहेर बघतो त्यावेळेस नंदीची मूर्ती आपल्याला दिसते आणि इथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. इथं समोर आपल्याला दगडामध्ये कोरलेलं कासव दिसतं. आतमध्ये तर अंधार आहे, काही लाईट वगैरे नाही कुठे दिसत. तर आपण टॉर्च लावला आणि टॉर्चच्या सहाय्याने आतमध्ये गेलो तर आतमध्ये खूपच अंधार होता. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं शिवजीचं शिवलिंग दिसतं. पण याच्यामध्ये शिवलिंगाचा वरचा भाग मला असं सांगितलं की ज्यावेळेस इथं पूजा वगैरे असते त्यावेळेस वरचा भाग ठेवला जातो, अन्यथा जो बाकी काळ असतो त्यावेळेस हे असंच ओपन असतं असं इथं सांगितलं जातं.
आणि मेन म्हणजे ही स्वयंभू मूर्ती आहे इथं जी आहे ही तुम्ही बघितली आता ते.
तर आपण आता इथला मंदिराचा इतिहास जो घाट आहे त्याचा थोडीशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. वाईजवळील Menavali ghat हा तेथील वाडा आणि तेथील ऐतिहासिक मंदिर आहेत याच्यामुळे फेमस आहे. आणि ह्या मंदिर तुम्ही जे बघताय ही अठराव्या शतकात मराठा पद्धतीच्या बांधकामाचा एक अप्रतिम नमुना आहे. पेशवाईतील थोर मुत्सद्दी नाना फडणवीस यांनी बांधलेला वाडा, मंदिर आणि हा जो घाट आहे हा अर्धचंद्राच्या आकाराचा हा कृष्णाकाठचा घाट आहे. हे इथलं जे लोकेशन आहे ते खास म्हणजे जास्तीत जास्त पिक्चरच्या शूटिंगसाठी खूप प्रसिद्ध आहे. इथं खूप सारे चित्रपट शूटिंग झाले आहेत. इथं स्वदेश असेल, सलमान खानचा दबंग असेल, अजय देवगणचा सिंघम असेल, तानाजी असेल, असे खूप सारे चित्रपट या ठिकाणी शूटिंग झाले आहेत. हे बॉलिवूडकरांसाठी एक आवडीचं ठिकाण आहे. इथं सर्रास चित्रपटाची शू शूटिंग केलीच जाते. सायंकाळचा सीन असा किंवा तो सिंघममध्ये जो अजय देवगण ज्यावेळेस गंगा आरतीचं स्नान करून बाहेर जातो तो वाला सीन असेल, मी तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये, तो पण इथंच क्रिएट केलेला आहे. तो घाट परिसराचं निरीक्षण करून झालं की आपण जाणार होतो आता नाना फडणवीसांचा अडीचशे वर्ष पुराणा जुना वाडा जो आहे तो इथं आपण बघणार आहे. जातानाच आपल्याला भूक लागली होती, आता नाश्ता नव्हता केला. मग साईडला तुम्ही बघता इथं हॉटेल आहे, तुम्ही आलात तर इथं नाश्ता वगैरे करू शकता. आता तुम्ही जे हे झाड बघताय हे चिंचेचं झाड आहे, गोरख चिंचेचं, आणि ते पण आहे अडीचशे वर्ष जुनं, आफ्रिकेहून आणलं होतं हे झाड असं आपल्याला आढळून आलं. आणि इथंच शाहरुख खानचा स्वदेशमधला एक सीन आहे तो पण इथं क्रिएट केलेला आहे. इथून आपण पुढे आलं कीच आपल्याला हा लागतो नाना फडणवीस यांचा अडीचशे वर्ष जुना वाडा. याच्या आतमध्ये तर जायला आपल्याला चार्जेस असतात सत्तर रुपये. आणि हा तुम्ही बघताय आतमध्ये त्यांनी काचेच्या आतमध्ये एक वाड्याची प्रतिकृती बनवून ठेवली की तुम्ही बघू शकता की पहिला वाडा कसा होता. त्याच्यामध्ये साईडला बुरुज वगैरे दिसत आहे तुम्हाला ते. आता थोडंसं वाड्याचे जरा पडझड झालेलं आहे, तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्या वाड्याचा संपूर्ण भाग दाखवतो. तर चला आतमध्ये जाऊया आपण आणि आता आतमधला सगळा परिसर पूर्णपणे पाहूया. आतमध्ये आपण सत्तर सत्तर रुपयाचे चार्जेस देऊन आतमध्ये आलं की आपल्याला समोर म त्याच्याविषयी फलक लागले आहेत, जे संपूर्ण नाना फडणवीस वाडा जो आहे त्याचे संपूर्ण माहिती इथं फलकाद्वारे आपल्याला दिसते. समोरून आलं की बाप्पाचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये एंट्री करतो. हे तुम्हाला दिसतो दोन मजली असलेला वाडा. आणि आता आपण सगळ्या लवकर आलो तर काही गर्दी नव्हती, तर आतमध्ये जाऊया आणि पूर्ण वाड्याचे जे अवशेष आहेत किंवा जे त्यांचा कारभार कुठं कुठं काय काय होतं ते सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाऊन घेऊ जाणून घेऊया. नाना फडणवीस कोण होते याचा आपण माहिती घेऊया. तर खरं त्यांचं नाव बाळाजी जनार्दन भानू होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मराठा साम्राज्याची भरभराट केली आणि यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना अनेक पेशवे किंवा पंतप्रधान नेमायचे होते. मग त्याला प्रशासनाचे खाते वगैरे देण्यासाठी कोणाची तरी गरज होती. त्यावेळेस एक अर्थमंत्री म्हणूनच फडणवीस, त्यामुळे त्यांच्या कोकणातील त्यांचं नाव होतं बाळाजी भानू. या व्यक्तीला फडणवीस किंवा मराठा साम्राज्याचे मुख्य लेखपाल म्हणून नेमण्यात आलं. तेव्हापासून त्यांना त्यांचे खरे नाव भानू न म्हणता फडणवीस ठेवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस त्यांना राहण्यासाठी मेणवली गावात जागा दिली त्याच जागेवर त्यांनी असा सुंदर हा वाडा बांधला. आणि तुम्ही बघताय हाच तो वाडा आहे जो अडीचशे वर्ष आता झालं अजून आहे त्या स्थितीत आहे. थोडासा भाग ढासलेला आहे. तिथे तुम्ही बघू शकता इथं म्हणजे जे काही तुमच्या आज्ञा वगैरे असतील त्या इथून पास होतात. ज्यावेळेस त्याच्यावर मोहर उमटली जाते तिथून पुढूनच त्याचा जो काय असेल ते अंमलबजावणी केली जात असेल. आणि हा समोरचा तुम्ही परिसर बघू शकता. आता नाना फडणवीस वाड्यामध्ये पाहण्यासारखं काय काय आहे तर इथं दिवाणखाना आहे त्यांचा, म्हणजे शयनकक्ष झालं. इथं नगारखाना आणि गणेश चौक आहे. अजून म्हटलं तर पंक्तीचा चौक आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग पण आहे. तुम्हाला मी आता ते पण दाखवतो. तुम्ही आता इथून बघताय हा आहे रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि पंक्तीचा चौक. तर इथं ना आता नवीनच याचं बांधकाम झालं आहे. तर आपण खाली जाऊन याची पूर्ण एक चांगला व्हिडिओ मी एक काढतो तो, तर तुम्हाला तो दाखवतो आता आतमध्ये जाऊन. नाना फडणवीस यांचे जे पूर्वज आहेत त्यांनी आत्ताच या का वाड्याचे रिनोव्हेशन करण्याचं काम हाती घेतलं आहे. तुम्ही जो बघताय हा आहे हळदी कुंकवाचा चौक. इथं स्त्रियांचं जे काय असायचं ते काम इथं चालायचं, म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. आज आपण सव्वीस जानेवारीच्या दिवशी गेलतो तर इथं तिरंग्याच्या आकाराचं जे हा रेन वॉटर हार्वेस्टिंगचं आहे त्याच्यामध्ये त्यांनी सुंदर असं बनवलेलं आहे.
तुम्ही बघू शकता इथं हा चांगल्या प्रकारे बांधलेला. आता आताच्या रिनोव्हेशनचं काम केलं. पहिले याच्यावरती कौलारू होतं, कौलार जे असतं कोकणात टाकलं जातं ते वरून, ते आता याच्यावरती पत्रे टाकून हे एकदम सुंदर असं बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथली रचना जी आहे एकदम सुंदर अशी पाहण्यासारखी आहे. नाना फडणवीस हे कोकणातील कोकण किनारपट्टीतील असल्यामुळे या तुम्ही बघू शकता याच्यावर ज्या नक्षीकाम केलं आहे ते बहुतांश कोकणी भागातलं आपल्याला आढळून येते. मंडळी तुम्ही बघताय हे वाड्याचं काम जे आहे यांनी नाना फडणवीस यांचे जे आता वंशज आहेत त्यांनी केलेलं आहे. आणि याच्यामध्ये वापराचा चंदनाचं लाकूड आणि गूळ, चुना आणि डाळ मिक्स करून हे अगदी जुन्या पद्धतीनं जसं होतं तसंच काम करण्याचा प्रयत्न आपल्याला केलेला आहे. आणि ते हुबेहूब जसं तसं एकदम चांगल्या पद्धतीने आपल्याला हे दिसत आहे. आता हा आहे हळदी कुंकवाचा चौक. इथं ज्या पहिल्या काळात ज्या स्त्रियांचं जे काही कार्यक्रम होत असत ते इथं हळदी कुंकवाच्या चौकात इथं केलं जात असतं असं आपलं सांगितलं जातं इथं. हळदी कुंकवाचा चौक पाहून झाला की आपण बाहेर येतो आणि आपल्याला हा बुरुज लागतो, गोरखचिंच बुरुज. इथे तुम्ही बघू शकताय इथून रस्ता आहे वर जाण्यासाठी. आणि हा हे जे झाड दिसतंय गोरखचिंचेचं हे खूप जुनं झाड आहे, तुम्हाला दाखवतो. तुम्ही हे बघताय हे झाड स्वदेश या चित्रपटामध्ये पण दाखवलं गेलं आहे, जिथं शाहरुख खान त्यांचे म्हणजे भरले असे सभा तिथं तो काहीतरी बोलत असतो, तो सीन याच ठिकाणी शूट झाला होता. आणि हे मेणवली घाट आणि हा जो नाना फडणवीस वाडा आहे हा भरपूर चित्रपटामध्ये दाखवला गेला आहे. जसे की स्वदेश झालं, गंगाजल, सिंगम या चित्रपटांची शूटिंग याच ठिकाणी झालेली आहे. तर मंडळी तुम्ही बघितलं हा आहे अडीचशे वर्ष नाना फडणवीस यांचा जुना वाडा आणि अठराव्या शतकात बांधलेला आहे मंदिर घाट आणि हा मंदिर परिसर, जिथं बॉलिवूडचं सगळ्यात जास्त शूटिंग केले जाते. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.